नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी दीपाली या ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर बघा सकाळी गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळी सकाळी बघा असे हे कुत्रे आले, खूप छान असे कुत्र्याचे पिल्ले होते, खूप मस्त असे. तर मी सकाळी मस्त अशी स्वयंपाकाची तयारी करून घेतली. तर अगोदर मी पोळ्या बनवून घेतल्या, नंतर मी भाजी बनवणार होते मस्त अशी डाळ टोमॅटोची. तर डाळ टोमॅटोची भाजी बनवण्यासाठी मी सर्व साहित्य तयार करून घेतलं भाजीमध्ये टाकण्यासाठी. आणि मुगाची डाळ मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. नंतर मी 2-3 टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट बारीक वाटून घेतली. नंतर कढईमध्ये मी एक पळी तेल तापवून घेतलं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूणची पेस्ट, हिरवी मिरची टाकून 2 मिनटं मिक्स करून घेतलं. तर मस्त असं तेलामध्ये 2 मिनटं भाजून घ्यायचं. 2 मिनटं तेलामध्ये असं भाजून घ्यायचं. मिरच्या व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मी तेलामध्ये टोमॅटो टाकून घेतला आणि लगेच मुगाची डाळ पण टाकून घेतली. चवीपुरतं मीठ, चिमूटभर हळद टाकली आणि लगेच मुगाची डाळ टाकून घेतली. आता याला 2 मिनटं मिक्स करून घेते. तर 2 मिनटं असं मिक्स करून घेतलं मी. आता भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची ही. तर वाफेवरती शिजते, जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर शिजून तयार होते ही भाजी आणि चवीला पण खूप छान लागते. तर नंतर मी दुपारी गेले होते मस्त, संध्याकाळची गेले होते दवाखान्यामध्ये. तर माझ्या मुलाला ताप येत होती, तर मुलाला घेऊन मी दवाखान्यामध्ये आले. तर दवाखाना असा बंद होता, तर थोडा वेळ थांबलो आम्ही. जेवणाची तयारी सुट्टी झाली होती त्यांची. नंतर मग थोडासा वेळ वेट केला आणि दवाखाना करून घरी आलो. तर घरी आलो तर दुपारी आल्यानंतर लगेच मी दुपारच्या जेवणामध्ये खिचडी बनवली होती. नंतर थोडा वेळ मस्त असं बाहेर बसलो होतो फ्रेश होण्यासाठी. तर कुठे गेले ना थकवा येतो. तर नंतर मी संध्याकाळच्या भाजीमध्ये बनवणार होते फ्लावरची भाजी आणि मेथीची भाजी. तर मी मस्त अशी फ्लावरची भाजी बनवून घेतली. नंतर मेथीची भाजी बनवायला घेतली. मेथी येताना आणली होती, ती जोडी व्यवस्थित निवडून घेतली आणि मस्त निवडून घेतली. नंतर मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं. तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूणची पेस्ट तडतडून घेतली. कोथिंबीर टाकली थोडीशी आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकला. तर मी हिरवी मिरचीमध्येच लसूण बारीक करून घेतला होता आणि 2 मिनटं असं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असं मिक्स करून घेतलं की खूप छान मिक्स करून घेतलं की ठेचा व्यवस्थित भाजून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं मी.
तर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. तर मला गोबीची भाजी नाही आवडत, त्याच्यामुळे मी मेथीची माझ्यासाठी बनवली होती. माझ्या मुलांना पण मेथीचीच भाजी आवडते आणि शरीराला पण खूप चांगली असते, पौष्टिक असते, त्यामुळे मला मेथीची भाजी खूप आवडते. सर्वांनाच मेथीची भाजी खूप आवडते. हिवाळ्यामध्ये तर खूपच असते आणि खायला पण खूपच मस्त असते, प्रोटीनयुक्त असते. तर ही भाजी अशी मस्त मी टाकून घेतली आणि मस्त अशी मिक्स करून घेतली. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर वाफेवरती शिजते ही भाजी. नंतर मी याच्यामध्ये मुगाची डाळ टाकून घेतली आणि 2 मिनटं मिक्स करून घेतलं आणि लगेच मी पोळ्या पण बनवायला घेतल्या. तर भाज्या बनवून घेतल्यानंतर पोळ्या बनवून घेतल्या. तर भाजी शिजेपर्यंत मी पोळ्या पण तयार करून घेतल्या, म्हणजे बनवून घेतल्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील. तर लवकरच मस्त अशी भाजी शिजून तयार आहे. जेवढं मन लावून आपण भाजी बनवतो तेवढी छान भाजी चव उतरते. तर माझे मस्त असं जेवणं गिवणं झाल्यानंतर लगेच मी माझा मुलगा मस्त असा अभ्यास करत होता. तर मस्त त्याचा अभ्यास चालू होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.